पप्पा, हे बघा कुस्ती.
कुस्ती? अरे बापरे.
पप्पा, मला बी कुस्ती खेळायची.
तुला कुस्ती खेळायची? पैलवान व्हायचं तुला? <laughs> थांब मग थांब. होय ग, बब्बू म्हणते मला कुस्ती खेळायची आहे.
कुस्ती?
हा, पैलवान व्हायचं म्हणते ती.
चला मग तिच्यासाठी पैलवानी शेक बनवूया.
हे आहेत ओट्स, खजूर, काजू, बदाम, पिस्ता, दूध, पीनट बटर आणि केळी. चला तर आता यांना मिक्सरमध्ये टाकूयात. कसं आहे बब्बू?
तुम्ही देखील तुमच्या लहान मुलांना हे असं खाऊ घाला, त्यांना देखील नक्की आवडेल.